नांदणी मठाच्या हत्तीनीबाबत राजू शेट्टींचे जुने पत्र व्हायरल राजू शेट्टींनी दिले स्पष्टीकरण कोल्हापुरातील नांदणी मठातील महादेवी हत्तीनीला गुजरातला नेण्यानंतर माजी खासदार राजू शेट्टी यांचे एक जुने पत्र सध्या सोशल मीडियावरून जोरदार व्हायरल होते आहे दोन हजार अठरा साली राजू शेट्टी यांनी हत्तीचे संगोपन आणि देखभाल करणे कठीण आहे त्यामुळे त्यांच्या मागणीनुसार हत्ती वनसंग्रहालयाकडे सोडण्यासाठी सहकार्य करावे अशा आशयाचे मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक यांना विनंती करणारे हे पत्र आहे मात्र या व्हायरल होणाऱ्या पत्राबाबत बोलताना राजू शेट्टी यांनी सोशल मीडियावर जुन्या पत्राचा संदर्भ चुकीच्या अर्थाने घेतला असं स्पष्टीकरण दिला आहे काही मंडळी राजकीय आगसापोटी जुने पत्र पुन्हा व्हायरल करत असल्याचा आरोप शेट्टी यांनी केला आहे महास्वामी हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी न्याय न्यायव्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वनतारामध्ये नेलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी उद्या गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाव भाविकांना लहान मुलांना की त्या मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळं डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तानी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला माुत, सो, सा की आपला शोध जो माऊत माऊताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापुरतं माधुरीला त्या हत्तीनीला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं खरं तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खातं आलं नाही मन खात्यानं हात वर गेली असमर्थता दाखवली आणि म्हणून पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माईल हा भाऊता त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा बादुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मतामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आत्ताचे जे जिन्शन भटारक आहे त्यांची दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लढा लागला दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय शे संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला कुठे काय खायला गाठलं तर त्याची सोट ही अतिशय शे संवेदनशील असते सोंडेनं पहिलं तो तपासतो आणि तोंडाला लागतो भाविक जेव्हा या माधुरीला काही खायला द्यायची केळी सफरचंद फळ ऊस त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद थे थे पर होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भट्टारक महाराज त्यांचा आणि तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पिरू सफरचंद किंवा कुठलंही फळ घालवतं आणि ते सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होते आ जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना हुंदखे फुटले याच कारण ते नातं आता तुटणार होत शेवटच एक फळ महाराजाने पेरू तिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही त्यांना स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली होती नांदणीमध्ये परंतु पुन्हा कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही तिला इतकं वाईट होत एवढंच नव्हे तर अॅनिमल बस मध्ये बसून ती जेव्हा जात होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याचेही व्हिज्युअल्स आता सोशल मीडियामध्ये व्हायरल व्हायला इतकं नातं घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं खरं तर आता काही लोक जे बटीक झाले आहेत अंबानीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटं सुलटं काहीतरी चर्चा करा लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे थी ज्या ठिकाणी आहे तिथलं पंचेचाळीस डिग्री तापमान हे हत्तीच्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माधुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्त बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असून दे कितीही धनधानगी असून दे ठीक आहे आम्ही आत्ता बेसावत होतो पण पुन्हा सावधपणानं चाल करून माधुरीला परत आणण्याशिवाय सोडणार नाही बिरो रिपोर्ट एस एन मराठी कोल्हापूर